गुड इव्हनिंग विद्यार्थी मित्रांनो. जर मॉर्निंगला बघत असाल तर गुड मॉर्निंग. बघा, आज आपण एक इंटरेस्टिंग आणि चांगला घटक शिकणार आहोत, लसावी मसावी किंवा HCF आणि LCF. बऱ्याच विद्यार्थ्यांना अडचण येते, पण मी एक खात्री देतो, एकदा हा घटक तुम्ही पूर्ण बघितला किंवा दुसरा याच्यानंतरचा पाठ बघितला, या दोन पार्ट नंतर तुम्हाला याच्यात कुठलीच अडचण राहणार नाही, कधीच राहणार नाही. ठीक आहे, आपण अगदी त्याच्या छोट्या छोट्या मुद्द्यांपासून समजावून घेणार आहोत. तुम्हाला वाटेल थोडासा की सर आम्हाला काही गोष्टी येतात, तरी काय हरकत नाही, पण पुन्हा पहिल्यापासून समजून घ्या. घटक आपण आठवीसाठी तयार करत आहोत, पण हा पाचवीपासून सगळ्या इयत्तांना उपयुक्त आहे. पाचवी, सहावी, सातवी, आठवी. सहावीच्या घटकापासून आहे. नवोदयला परीक्षेला होता पाचवीला, पण तिथून कट झालाय, सिलेबस मधून काढलाय नवोदयच्या, पण सहावी पासूनच्या सगळ्या प्रज्ञा शोधलाय. समजून घ्या. इंग्लिश मीडियम असोत किंवा सेमी असोत किंवा मराठी असोत, दोनही पद्धतीने समजून सांगणार आहे, कुठलीच अडचण येणार नाही. ठीक आहे, आधी आपण आता त्याची व्याख्या समजावून घेऊ. या व्याख्येमध्ये बघा, इथं मी काही व्याख्या लिहिलेल्या आहेत, हे इकडचं राहू द्या, आधी इथला मुद्दा समजावून घेऊ. ठीक आहे, पहिला मुद्दा बघा, त्याच्यामध्ये HCF म्हणजे काय? HCF हे इथं लिहिलेलं आहे बघा. HCF म्हणजे हायेस्ट कॉमन फॅक्टर. शब्द फक्त लक्षात घ्या, मी उदाहरण देणार आहे. हायेस्ट कॉमन फॅक्टर, कॉमन म्हणजे काय? सामायिक, सामायिक महत्तम विभाजक किंवा महत्तम सामायिक विभाजक. ठीक आहे, महत्तम सामायिक विभाजक आपण पाहत आहोत. ओके, चला, महत्तम सामायिक विभाजक. महत्तम म्हणजे काय? जास्तीत जास्त. मराठीतून सांगतो, महत्तम म्हणजे जास्तीत जास्त सामायिक विभाजक. आणि इथं हायेस्ट म्हणजे सुद्धा काय? जेवढे होतील तेवढे. हायेस्ट म्हणजे ग्रेटेस्ट, जे असतील ते. कॉमन म्हणजे सामायिक, त्याच्यामध्ये असणारा कॉमन. उदाहरण देणार आहे, काळजी करू नका. ठीक आहे, महत्तम सामायिक विभाजक. आणि LCF म्हणजे lowest common factor. Common factor शोधून काढायचा, पण लोएस्ट, कमीत कमी किती आहेत त्या जोड्या काढून. ठीक आहे, पुढे त्यालाच लघुत्तम सामायिक विभाजक सुद्धा म्हणतात. लघुत्तम सामायिक विभाजक. ह्या शोधण्याच्या चार पद्धती आहेत. आपण मोस्टली एकच पद्धत वापरणार आहोत. मी तुम्हाला एकच पद्धत काढून दाखवील, जी पुढे सोपी आहे. हा ठीक आहे, विभाजक पद्धत आहे फॅक्टरायझेशनची, ती आहे, आणि नंतर कॉमन मध्ये काढले जातात. खूप छान पद्धतीने समजावून सांगतो, पुन्हा परत अडचण येणार नाही. ठीक आहे, कंप्लीट बघायचं आहे शेवटपर्यंत. चार पद्धती जरी असल्या, विभाजक पद्धती, फॅक्टरायझेशन मेथड, डिव्हिजन मेथड, त्यानंतर प्राईम फॅक्टरायझेशन आणि अंकगणितीय मूलभूत सिद्धांत. ही थोडी मागे ठेवू, हिला नंतर बघू, पण यातली एक सोपी पद्धत आहे जी तुम्हाला समजून सांगतो. ठीक आहे, चला, तुमच्या समोर एक उदाहरण ठेवलेलं आहे बघा. मसावी शोधा, find out HCF, highest common factor शोधा. ओके, इथं अंक दिलेले आहेत बघा 12, 3 नंबर्स तुम्हाला दिलेले आहेत एक्झाम मध्ये, अशाच पद्धतीने दिलेले असतील परीक्षेमध्ये. 8वीच्या scholarshipला, 6वी 7वी सगळ्या याला जसा असो तसाच प्रश्न घेतलेला आहे. हा, 12, 15, 18. आता आपण हे असं शोधणार आहोत, हे काढताना आधी यांचं फॅक्टरायझेशन करून घेणार. फॅक्टर म्हणजे तुकडे पाडणे, ठीक आहे, to divide, to division, to factor, ठीक आहे. मग यांचे तुकडे पाडायचे, स्मॉलेस्ट पाडायचे. आधी काय पाडायचे? स्मॉलेस्ट, छोट्या छोटा तुकडा करायचा. कसा करायचा ते सांगतो. 12 हा कोणत्या पाड्यात येईल? In which table the 12 will come? कोणत्या पाड्यात येईल? 6 आणि 2, ठीक आहे, 6 and 2. मग 6 गुणिले 2 असं होईल का? हो. ह्याच्याही पुढे जाऊ परत, या 2चे तुकडे होतील का? आता नाही होणार, ठीक आहे. मग 6चे होतील? हो होतील. काय होतील? 2 गुणिले 3 गुणिले 2. ओके, मी काय केलं, ह्या 6ची डिव्हिजन केली, ठीक आहे. हे झालं याचं फॅक्टरायझेशन. ओके, आता इकडचं जे आहे ते मी पुसून टाकेन, ठीक आहे. ह्याला मी क्लोज करतो, इकडे लक्ष द्यायचं फक्त. म्हणजे आधी आपण मोठे तुकडे केले, बिग फॅक्टर केला, नंतर त्याचा स्मॉलेस्ट केला प्राईम नंबर पर्यंत, ठीक आहे. हे प्राईम नंबर आहे. 15, 15चे आपल्याला परत फॅक्टर पाडायचे. काय फॅक्टर होतील? 15 कितीच्या पाड्यात आहे? 3च्या पाड्यात आहे. यस, 3 इंटू 5 किती होतात? 3 5 15. याच्यात स्मॉलेस्ट होईल का अजून? नाही. Already these are prime numbers. हे ऑलरेडी ती प्राईम नंबर असल्यामुळे 3 गुणिले 5 हेच ठेवू, कॉमन फॅक्टर पाडलेला, ठीक आहे. त्यानंतर 18, हा 18 आहे, 18चे फॅक्टर पाडायचे, 18चे फॅक्टर करायचे. मग काय होतील? 6 इंटू 3. ओके, 6 इंटू 3 6च्या पाड्यात आहे. मग आता यातल्या 6चा अजून होऊ शकतो का? यस, अजून फॅक्टर होतील? हो. प्राईम नंबर पर्यंत करू. किती होतात? 2 इंटू 3 इंटू हा जो 3 होता तो, ठीक आहे. आले. आता याला आपण बॉक्समध्ये टाकू, ह्याला बॉक्समध्ये टाकू, इकडचा विचार करू फक्त. हे झाले आपले काढलेले प्राईम फॅक्टर्स, ठीक आहे. आता या तीनही याच्यामध्ये कॉमन असणारा फॅक्टर कोणता? यात कॉमन असणारा फॅक्टर कोणता बघा बरं, कोणता आहे? हा आहे का? यस, 3 आहे. इथं आहे का? हो. इथं आहे का? हो आहे. म्हणजे यांचा कॉमन फॅक्टर कोणता? काय आला? ह्याचा मसावी आलेला आहे, याचा HCF आलाय 3, फक्त 3. या तीननेच या सगळ्याला भाग जाऊ शकतो. आता हे अंक 3च्या पाड्यात आहेत का? All these numbers are in table of 3.
हे 3च्या पाड्यात आहेत का? हा, is this all numbers are in table number 3? Yes. ठीक आहे. 3 चौक 12, 3 4 जा 12, 3 5 जा 15 आणि 3 6 जा 18. म्हणजे या तिघांचाही common factor HCF is 3. Okay, काय करतात, कसं काढतात, पुन्हा एकदा ओरली समजून सांगतो. ह्या 12चे आपण फॅक्टर पाडले, 2 गुणिले 3 गुणिले 2 इंटू 3 इंटू 12. कसं होतंय? 2 3 जा 6, 6 इंटू 12, बरोबर? 3 5 जा 15, 2 इंटू 3 6 आणि 6 3 किती 18. हे याचे प्राईम नंबरचे फॅक्टर पाडले. त्याच्यानंतर यांच्यातला फक्त कॉमन घेतला. कोणता कॉमन होता? हा 3 इथेही कॉमन आहे, इथेही कॉमन आहे, इथेही कॉमन आहे. जो जास्तीत जास्त कॉमन आहे तोच HCF आहे. The number which is highest <coughs> The number which is highest as a common factor, that is called मसावी. त्यालाच हायेस्ट कॉमन फॅक्टर म्हणा. हाच मसावी आहे. या तीनही नंबरचा मसावी आहे 3. ठीक आहे, आलं एक्झाम्पल लक्षात? ओके, आणखी एक एक्झाम्पल घेतो. चला, तुमच्या समोर ठेवलेलं आहे 24 आणि 30. फाइंड आउट HCF, यांचा मसावी शोधा. यांचा मसावी शोधायचा आहे. काय करणार? याचा आपण आता दुसऱ्या पद्धतीने पण काढू शकतो. बघा, पण आधी आपण ह्या पाड्याच्या नुसार काढून बघू. कॉमनली आधी गेलो तसंच. 24 कशाच्या पाड्यात आहे? 24 in which table? 12 2 जा 12 2 जा 24, बरोबर? मग आता या 12चं होतंय का परत? होतो. काय होतंय बघा बरं, 3 गुणिले 4 आणि गुणिले हा 2 तासात घेतला. परत ह्या 4चं होतंय का? यस होतंय. काय होतंय? 3 गुणिले 2 गुणिले 2 गुणिले 2. हा झाला याचा प्राईम. हे सगळे प्राईम नंबर आले, प्राईम कॉमन फॅक्टर. हे याचे मूळ अवयव आले, बरोबर? 3 गुणिले 2 गुणिले 2 हे त्याचे प्राईम नंबर. ठीक आहे, ओके. मग त्याच्यानंतर या 30चा बघू आता. 30चा कॉमन फॅक्टर काढायचा. याचा हा कोणत्या टेबलमध्ये येतो सांगा? 15 2 जा 30. ओके, म्हणजे 15 मल्टिप्लाइड बाय 2 किती झाले? 30 होतात. आता याचे आपण ह्या दोनचे तर पडणार नाहीत, मग याचे अजून फॅक्टर होतात का? होतात. कसे होतात? 3 गुणिले 5 आणि हा आधीचा होता तो 2. याच्या पुढे होईल का? नाही, हे सगळे प्राईम आलेले आहेत, म्हणजे हे फायनल झालं. आता याचा विचार करायचा नाही. ठीक आहे, ह्याच्यापेक्षा सोपी पद्धत सांगणार आहे, फक्त एक्सप्लेन करतोय.
I am going to show you a simplest method. Just this we are, म्हणजे आपण फक्त एक्झाम्पल म्हणून पाहत आहोत. याच्यानंतर मूळ अवयवाची उभी पद्धत सांगणार आहे. ठीक आहे, हॉरिझॉन्टल व्हर्टिकल मेथड सांगणार आहे. बरं, आता ह्याच्यामध्ये याचा विचार करा आणि याचा विचार करा, ह्या दोन याच्यामध्ये कॉमन फॅक्टर कोणता कोणता कॉमन फॅक्टर आहे? इथं आहे का? हा 2 आहे, यस, हा 2 आहे, हा 3 आहे, हा 3 आहे, म्हणजे 3 गुणिले 2, बरोबर? 3 गुणिले 2 किती झाले? 6. 6 झाला याचा HCF, 6 झाला याचा मसावी. ओके, आले लक्षात? 6 याचा मसावी आहे, 6 याचा HCF आहे. समजले कसं? काय केलं आपण? 24 चे मूळ अवयव पाडून घेतले, याचे प्राईम फॅक्टर काढले, हे होते त्याचे फॅक्टर 24 चे. 30 चे प्राईम फॅक्टर काढले, 3 3 5 जा 15, 15 2 जा 30 आला. इकडे पण तसंच. आणि मग ह्या दोघांमध्ये जे समान अंक होते का, इथं 3 आहे, 3 घेतला, एक जोडी पाडली, ही एक जोडी त्याच्यातला 3 घेतला, ही दोघांची जोडी ह्याच्यातला 2 घेतला, म्हणजे जे कॉमन आहे त्याच्यातला 3, ह्याच्यातला 2, या दोघांचा गुणाकार काढला, जो आला तो HCF होता. ओके, आले लक्षात? हायेस्ट कॉमन फॅक्टर आपण शोधलेला आहे. आता पुन्हा तेच एक्झाम्पल घेणार आणि लोएस्ट कॉमन फॅक्टर शोधून दाखवू. ठीक आहे, चला <clears throat> तेच एक्झाम्पल घेऊन शोधू. आपल्या समोर आपण तेच उदाहरण घेतलेलं आहे. आधी आपण मसावी काढला होता, HCF काढला, आता LCF काढू. तसंच आहे, अवयव तसेच पाडायचे. मी हे उदाहरण दोन यांनी सोडून दाखवणार आहे, दोन पद्धतीने. ठीक आहे, आधीची जी कॉमन पद्धत होती ती पण बघू, म्हणजे मूळ अवयव पद्धत को प्राईम मेथड जी आहे त्याने पण बघू, को प्राईम नुसार. पुन्हा परत कोणत्या पाड्यात आहेत तसे त्याचे अवयव पाडा. अवयव पाडणे म्हणजे तुकडे करणे, छोटे छोटे. ठीक आहे, स्मॉल प्राईम नंबर्स मध्ये त्याला फॅक्टर करा. ओके, बघा बरं 12, मग आता 12 आणि कशाच्या पाड्यामध्ये येतो? 6 गुणिले 2. ओके, मग आता परत या 6चे अजून तुकडे करून बघा, 2 गुणिले 3 आणि हा मूळचा 2 होता तसाच, हा झाला को प्राईम फॅक्टर, म्हणजे हे झाले याचे मूळ अवयव. ठीक आहे, हे याचे मूळ अवयव आहेत. आता 15चे मूळ अवयव 3 गुणिले 5, ह्याच्यापेक्षा छोटे अवयव पडतील का? 15 ह्याच्यापेक्षा लहान पाड्यात आहे का? नाहीये. ओके, मग याच्यासाठी काय करायचं? विभाज्यतेच्या कसोट्या बघायच्या, डिवायडेशनच्या ज्या पद्धती आहेत वेगवेगळ्या त्या बघायच्या, त्यांचा विचार करायचा. ठीक आहे, ओके, मग विभाज्यतेच्या कसोट्यानुसार हे स्मॉलेस्ट अवयव पडले, हे इकडे लिहितो 3 गुणिले 5. ओके, ठीक आहे. आता 18चे आपण परत अवयव पाडून घेऊ, 6 गुणिले 3, 18चे प्राईम फॅक्टर काढायचे छोटे छोटे. बघा 6 आला, या 6चे परत पडतात का? हो, कोणते होतात? 2 गुणिले 3 गुणिले 3. हे झाले याचे फायनल म्हणजे शेवटचे विभाजक मूळ अवयव. हे काय आहेत? मूळ अवयव पद्धत आहे. ठीक आहे, मूळ अवयव कोणकोणते आलेत? 12चे 2 गुणिले 3 गुणिले 2, 15चे 3 गुणिले 5, 18चा 2 गुणिले 3 गुणिले 3. ठीक आहे, आता LCF काढायचा आहे म्हणजे लोएस्ट कॉमन फॅक्टर. बघा बरं, ह्याच्यात लघुत्तम शेवटात शेवट सगळ्यांना कॉमन असणारा फॅक्टर काढा. कोणता आहे? इथं 3 कॉमन आहे का? हो, इथं आहे आणि इथं आहे. आणखी दुसरा होतो का जो तीनही याच्यामध्ये आहे? असा कोणता अंक आहे? नाही. 2 आहे पण तो फक्त 2च याच्यात आहे म्हणजे नाही. ह्या तिघांमध्ये कॉमन असणारा फॅक्टर आहे 3, म्हणजे याचा LCF आला 3, याचा लसावी आला 3. काय करायचंय? अवयव पाडले आणि त्याच्यानंतर तीनही याच्यात असणारा जो अंक असेल तो बघायचा. ओके, ठीक आहे. असं होईल का? नाही. आता ह्याच्यामध्ये काय करावं लागतं? तो 3 काढला, त्याच्यानंतर अजून यांच्यामध्ये कोण कॉमन आहे तो बघा. हा 2 इथं आहे आणि हा 2 इथं आहे. ठीक आहे, गुणिले 2. परत उरलेले सगळे घ्या. आता उरलेले सगळे, हा उरलेला 2 घ्या, त्याच्यानंतर हा उरलेला 5 घ्या आणि नंतर हा उरलेला 3 घ्या. ठीक आहे, आता जो निघेल ना तो LCF असेल, हा नाही. हा जो होता हा नाही, हा याचा LCF नाही. ओके, तो त्याचा MCF होता, HCF होता. ठीक आहे, आता ह्या सगळ्यांचा गुणाकार जो काढाल तो त्यांचा लोएस्ट कॉमन फॅक्टर असेल. बघा यांचा कॉमन फॅक्टर काय येणार आहे सांगा. LCF याचा, ह्याला मल्टिप्लाय करा आणि याचं उत्तर काढा. 3 दुने 6, 6 दुने 12, 12 5 60, 7 त्रिक 180. ओके, 180. ठीक आहे, 180 हा याचा LCF आहे. तुम्ही जर म्हणले असताल सर त्याचा नाही, त्या कॉमन मधला 3 घेतला, लिहिला, हा इथं लिहिला, हा जो कॉमन होता तो 3 लिहिला, त्याच्यानंतर हा 2 मध्ये होता तो लिहिला आणि उरलेले सगळे घेतले. म्हणजे जोड्या जोड्या काढून घ्यायच्या आणि जोड्या नसलेले उरलेले सगळे घ्यायचे. पहिले पेअर्स घ्यायच्या, 2 3च्या पेअर, 2च्या पेअर, नंतर रिमेनिंग सगळे नंबर्स आणि त्यांचं मल्टिप्लिकेशन करायचं. जो येतो तो असतो LCF. Okay, understood? ठीक आहे, चला आता हेच तुम्हाला आणखी एक उदाहरण घेऊन समजून सांगतो. तेच एक्झाम्पल आहे, आधीच घेतलेलं होतं, फक्त LCF काढू, आधी HCF काढला होता. ठीक आहे, बघा बरं इथं काय होतंय, 24, 24चे 24, 24चे नंबर्स पाडा, अवयव काढा, याचं फॅक्टर करा. किती झाला? 12 दुने 24, 12 इंटू 2 किती झाले? 24. मग 12चे परत करा, 3 गुणिले 4, त्या 4चे पुन्हा 2 गुणिले 2 आणि हा 2 घेतला. ठीक आहे, बघा 24 येत आहेत का करून बघा. 3 दुने 6, 6 दुने 12, 12 दुने 24. ओके, झाले 24. ठीक आहे, हे झाले त्याचे फॅक्टर. मग आता 30 चे करू. 15 गुणिले 2, या 15चे किती होतात? 3 गुणिले 5 गुणिले हा राहिलेला 2 घेतला. ठीक आहे, ह्याच्यापेक्षा अवयव पडतात का? अजून याचे स्मॉलेस्ट फॅक्टर होतात का? नाही होत. Okay, this is its final factor. मग हे सगळे प्राईम नंबर झालेले आहेत. आता आपल्याला LCF शोधायचा आहे. मग लोएस्ट कॉमन फॅक्टर काय करणार? आधी पेअर करा. पेअर बघा, जोड्या बघा, ह्याच्यात 3 आहे, ह्याच्यात 3 आहे, यांच्या बदल्यात 1 घ्या. परत इथं 2 आहे, यस, इथं 2 आहे, इथं 2 आहे, हा घेतला. आता रिमेनिंग सगळे जे आहेत, राहिलेले सगळे घ्या. 2 घेतला, हा 2 घेतला, हा 5 राहिलेला आहे, हा घेतला. आणि आता यांचं मल्टिप्लिकेशन करा, जो येईल तो LCF असेल. काय येणार आहे LCF? करा, काय येतोय? 3 दुने 6, 6 दुने 12, 12 दुने 24 आणि 24 पंचे करा, किती येतात? तुम्ही उत्तर काढायचे आणि ते सांगायचे. ठीक आहे, किती आलं?
120.
102. ठीक आहे, 120, 120. ओके, 120, 120. हा याचा लसावी आहे, हा याचा LCF आहे. अंडरस्टूड? हा त्याचा लसावी आहे. काय केलंय परत एकदा समजावून सांगतो. What we had done, काय केलं आपण, आपण काय केलेलं आहे बघा, 24 चे होते, स्मॉलेस्ट फॅक्टर पाडले, मग त्याचा आला 3 गुणिले 2 6, 6 दुने 12, 12 दुने 24. ठीक आहे, पुढे याचा पण पाडला 30चा, 3 गुणिले 5, 5 दुने, ओके, 3 5 15, 15 दुने 30. मग जोड्या पाडल्या, पेरिंग केलं, ही जोडी 3 आणि 3 यांच्या बदल्यात 1 घेतला, पुन्हा हा 2 आणि हा 2 यांच्या बदल्यात 2 घेतला, एकच घ्यायचा. नंतर हा राहिलेला 2, 2 आणि 5 हे सगळे घेतले आणि त्यांचं हे केलेलं आहे. ठीक आहे, ओके. आपण काय केलं, आपण याचे कॉमन फॅक्टर पाडून घेतले आणि त्याच्यानंतर त्यांचं मल्टिप्लिकेशन केलं. काय केलं, हे लिहिलं 3 गुणिले 6, 3 दुने 6, 6 दुने 12, 12 दुने 24 आणि 24, 24 गुणिले 5 म्हणजे 5 चोक 20, 2 आले हातचे, 5 दुने 10 आणि 2 12 आले 120, हे इथे 120. ठीक आहे, काय केलं जातं लसावीमध्ये, सगळे अवयव पाडले, ओके, त्याच्यातले फॅक्टर काढले, त्याच्यानंतर कॉमनच्या जोड्या पाडल्या, कॉमनचं पेरिंग केलं, खाली घेतले, ते लिहिले, कॉमन संपले की रिमेनिंग जे होते ते लिहिले आणि सगळ्याचं मल्टिप्लिकेशन केलं. फायनली सगळे जेवढे प्राईम नंबर्स आलेले होते त्यांचं मल्टिप्लाय केलं, तो जो येतो तो LCF असतो. Okay, understood. आता आपण हेच हेच आपण वेगळ्या पद्धतीने समजावून घेणार आहोत. आता एक मेथड आहे कॉमनची, ती दाखवतो. ठीक आहे, बघा 12, 15 आणि 18 ह्याच्यात लगेच कॉमन येईल. याला व्हर्टिकल मेथड म्हणतात. ठीक आहे, व्हर्टिकल मेथड. एक नंबर असा बघायचा ज्याने याला भाग जाईल. कोणता आहे जे तिघांना एकाच वेळी भाग जाणार आहे, असा कोणता नंबर आहे? बघा इथं 3 ने जातो, 2 ने जातो का? 2 ने. विभाज्यतेची कसोटी बघा, डिवायडेशनचे जे काही प्रिन्सिपल्स आहेत ते बघा. ह्याच्यात 3 ने भाग जातो सगळ्याला. 3 चौक 12, 3 5 15, 3 सक 18. ओके, आता भाग देत चालायचं, ज्याला जो भाग बसेल तो. ठीक आहे, मग याला बघा बरं कसा भाग पाडणार, द्या करून चला. याला 4 ला कशाने भाग जातो? 2 ने जातो. ओके, बर, 5 ला भाग जातो का? 5 ला 5 नेच भाग जाईल. मग कसा होईल? 5 1 5. ओके, ह्याला काय केलं, अरे या चुकलं, इथं 3 लिहायचं होतं, एक सेकंद, ते सगळंच गेलं. ओके ठीक आहे, हा बघा इथं 3 5 15, 3 ने याला भाग गेला 5. ओके ठीक आहे, आला इथे 3 आणि 5. म्हणजे याचा आता 5 ला 5 नेच भाग जाणार, याचा 5 येणार, तिथं फायनल झाला. याच्यानंतर याचा याला भाग जाईल 2 ने, गेला तर खाली घ्यायचा. ठीक आहे, काय भाग जातोय 2 ने दिला तर बेत्रिक 6, याला बेदुनी 4. ओके, आता याचे नंबर पडतील का? नाही. बे एक बे आणि 5 1 5, याचा काय येणार आहे? 3 1 3. ठीक आहे, मग आता हे जे नंबर्स पाडले ते आपण लिहून घेणार आहोत. बघा बरं, पहा एकदा लिहून घ्या. हे याचे कॉमन फॅक्टर्स बघितलेले आहेत आपण. ठीक आहे, कॉमन फॅक्टर्स बघितले. बघा ह्याचे कॉमन फॅक्टर्स कसे निघाले ते दाखवतो. आता इथं पहा 12च्या ह्याच्यामध्ये 3 ने भाग गेला, ओके आला. त्याच्यानंतर 2 ने गेला, आला. त्यानंतर परत हा 2, 2 1 2. ओके, हा झाला 2 2 2. ओके समजले. त्यानंतर 3 5 15, हा याचा 5चा इथं 3 आणि हा राहिलेला 5 होता, हा 5 ला 5 खाली तसाच राहिला. ठीक आहे, 5 1 5, हे 2 याचे झाले. ओके, त्यानंतर पुढचे बघा, हा 3 याला भाग गेला, याचा 3 घेतला. त्याच्यानंतर 2 ने 6 ला भाग दिला, हा 2 घेतला आणि ह्या 2 ने 3 ला भाग दिला, हा 3 घेतला. हे जे आपण आडव्या पद्धतीने पाडले होते ते असेच पडले. ठीक आहे, आता तुम्ही याच्यावर याचा HCF काढू शकता आणि LCF. आधी आपण त्याचा HCF काढू. सगळ्यात हायेस्ट कॉमन जो आहे तो काढू. सगळीकडे कॉमन असणारा बघा कोणता आहे, सगळीकडे कॉमन असणारा आधी बघू. ठीक आहे, बघा बरं इथं 3 आहे, इथं 3 आहे आणि इथं 3 आहे. आता परत हा 3 आहे का नाही, 2 सगळीकडे आहे का नाही, म्हणजे याचा HCF 3 आला आधीच्या मेथडनुसार आलाय. ओके, ही मेथड गरजेची आहे का? हीच सोपी आहे. 2 अंक घेऊन पण समजून सांगणार आहे परत. ठीक आहे, 2 अंक घेऊन समजून सांगतो, सेपरेट पण करून सांगतो, एकत्र केलं होतं सेपरेट सांगतो. HCF आहे 3. आता ह्या HCF घेऊन यातले कॉमन आणि उरलेले सगळे घेऊ. ठीक आहे, बघा परत करू. आता LCF करू याचा. LCF साठी हा कॉमन घेतला, हा 3 सगळीकडे आहे तो घेतला. त्याच्यानंतर आणखी कोणता कॉमन आहे, हा 2 आहे, हा 2 आहे तो घेतला. ठीक आहे, हा 2 घेतला. आता उरलेला कॉमन आहे का नाही, 1 2 3. ठीक आहे, मग आता घेऊ 2 गुणिले 3 गुणिले 5, ह्याचा गुणाकार करा. आधी कॉमन कॉमन घेतली LCF ला, इथे इकडचं पाहतोय आता HCF आपण काढला, लघु मसावी काढला, मसावी म्हणजे महत्तम सामायिक विभाजक तो 3 आला. LCF म्हणजे लोएस्ट कॉमन फॅक्टर लसावी, तो जोडी घेतली, त्याच्यानंतर राहिलेली जोडी घेतली आणि उरलेले सगळे घेतले. किती येते गुणाकार बघा, 3 दुने 6, 6 दुने 12, 12 त्रिक 36 आणि 36 पंचे करून बघा, 36 गुणिले 5, 36 गुणिले 5 किती येतं, 5 7 30 आणि 3 5 15, 15 3 18, 180. ओके, आला होता 180 आधी पण आला होता. ठीक आहे, हा आला आडव्या मांडणीने, उभ्या मांडणीने काढलेला, तो आधीचा मूळ अवयव पद्धतीने होता. आता 24 आणि 30 चा LCF काढून बघू, 24 आणि 30 चा. ठीक आहे, 2 24 आणि 30 यांचा LCF काढा. आता याला आपण सेपरेट करू, इथं 24 लिहितो आणि इथं 30 लिहितो. व्हर्टिकल मेथड आहे, भाग द्यायचा आहे तसाच उभ्या मेथडने 2 ने भाग द्या, प्राईमनेच द्यायचा, लोएस्टने द्यायचा, सगळ्यात लहान अंक विभाजक आहे 2, त्यांनी द्यायचा. बे एक बे, बे दुनी 4, 12 आला, 12ला 2 ने भाग जातो का? यस. पुन्हा परत बे सक 12, याला जातो का? यस. बे त्रिक 6, 3 1 3, म्हणजे जो येत राहील खाली काय केलंय, या 2 ने याला भाग दिला, बे एक बे, बे दुनी 4. परत टेबल पाठ असतील तर लक्षात येतो, बे सक 12 म्हणजे 2 2 12 किती तर 6. मग त्याच्यानंतर 2 इंटू याला डिवाइड केला, 2 ने 6 ला भागलं, 2 डिवायडेड बाय 6 किती आला 3. आणि हा आता ह्याचे 24 चे अवयव पाडून बघू किती झाले, हे सगळे घ्यायचे 2 गुणिले 2 गुणिले 2 गुणिले 3. ठीक आहे, हा एक शेवटचा नाही घेतला तरी एक एका एक येतो, एक ने काही फरक पडत नाही म्हणून तसाच ठेवा. इकडचा घेऊ. आता बघा बरं कशाने भाग जातोय, 2 ने जातो, जातो, यस 2 ने देऊ, ते बे एक बे आणि इकडचा एक हातचा आला बे पंचे 10 15.
15ला कशाने भाग जातो? 2 ने जातो का? नाही. 3 ने? हो, 3च्या पाड्यात आहे 3चा. ठीक आहे, मग 3 5 जा 15. आता ह्याला 5 नेच जातो, मग 5 1 5. हे झाले 30चे अवयव. 30चे अवयव काय आले? 2 गुणिले 3 गुणिले 5. हे झाले दोघांचे अवयव पाडले. आता LCF सांगितलेला आहे, म्हणजे लोएस्ट कॉमन फॅक्टर, म्हणजे जवळजवळ सगळे जास्तीत जास्त अंक घ्यावे लागतील. जोड्या असतील त्या घ्या. इथं 2 आहे का? हो. इथे 2 आहे. आहे का? नाही. मग काय राहिला? 3 राहिला. 3 आहे, हो. मग आता LCF घ्यायचा आहे, करून घेऊ. <clears throat> 2 घेतला जोडीचा, ही 2ची जोडी घेतली, 3 घेतला जोडीचा, राहिलेले हे इथले 2 घेतले, घेतले, ओके घेतले, आणि त्याच्यानंतर शेवटचा 5 घेतला. गुणाकार करा, तुमचा LCF येईल. आधी काढला तोच <clears throat> करा गुणाकार. बेत्रिक 6, 6 दुने 12, 12 दुने 24, 24 पंचे 120. ओके, 120 त्याचा LCF आलेला आहे. आडव्या को प्राईम नंबरनी काढून दाखवला, प्राईम नंबरनी, प्राईम नंबरची जी मेथड होती मूळ अवयव पद्धतीने काढला आणि उभ्या विभाजक पद्धतीने सुद्धा काढला. आता माझ्या मते तुम्हाला LCF आणि HCF मध्ये अडचण राहणार नाही. याचा एक मराठी माध्यमाचा सेपरेट भाग आधी केलेला आहे, तोही बघा, त्याच्यात मी मूळ अवयव पद्धत आणखी सोपी करून सांगितलेली आहे. ठीक आहे, हा आपण दोनही माध्यमांसाठी एकत्र केला होता, सेमी आणि मराठीसाठी. याच्या पुढच्या भागात आपण याच्यावरची गणित बघू. ठीक आहे, घटक आवडला असेल तर लाईक करायला विसरू नका. थांबतोय. Good day, bye.